ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग C 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार पॅरालिसिस, मायग्रेन, पार्किन्सन्स, एव्हियन अव्हर्स्कुलर नेक्रोसिस तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विघ्नकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, MD Ayurveda. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे Doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये panchakarma unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number 9665868009 आणि 8007360001. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital, ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क 8261967624. वंदे मातरम, भारत माता की जय, भ्याड अतिरेकी हल्ल्याचा निषेध असो अशा घोषणा देत संगमनेर काँग्रेसच्या वतीनं पहेलगाम येथे झालेल्या अतिरेकी हल्ल्याचा कॅन्डल मार्च करून तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. त्यासोबतच या अतिरेक्यांना मृत्यूदंडाची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांनी केली आहे. भारतीय म्हणून अशा वेळेस सर्वांनी एकत्र यावं असं आवाहन डॉक्टर जयश्रीताई थोरात यांनी केलं आहे. काँग्रेसचे वरिष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली संगमनेर शहर आणि युवक काँग्रेसच्या वतीनं पहेलगाम येथील अतिरेकी हल्ल्याचा कॅन्डल मार्च काढून निषेध नोंदवण्यात आला. यावेळी माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, डॉक्टर जयश्रीताई थोरात, सोमेश्वर दिवटे, गणेश मादास, अर्चना बालोडे, प्रमिला अभंग, शैलेश कलंत्री, प्राध्यापक बाबा खरात, जीवन पांचारिया तसेच राणीप्रसाद मुंदडा, नवनाथ आरगडे, अंकुश ताजने, रमेश नेहे, सुरेश झावरे, डॉक्टर विजय पवार, सोमनाथ गुंजाळ, सचिन खेमनर, सुरभी मोरे, अभय खोजे, प्रदीप हासे, किरण रोहम, अमित गुंजाळ, दीपक शिंदे, किशोर बोऱ्हाडे, आदित्य बर्गे, आलोक बर्डे आदींसह विविध पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे. यावेळी बोलताना डॉक्टर तांबे म्हणालेत की अतिरेक्यांनी केलेला हल्ला हा भ्याड आणि अत्यंत निंदनीय आहे. खरं तर सुरक्षा व्यवस्था भेदून अतिरेकी आतमध्ये आलेच कसे हा मोठा प्रश्न आहे. या अतिरेक्यांना मृत्यूदंडाची शिक्षा झाली पाहिजे. आतंकवाद हा जगाला लागलेली मोठी कीड आहे. ही संपवण्यासाठी सर्वांनी एकजुटीनं एकत्र यावं. जातीभेद आणि कट्टरवाद हा मानव जातीसाठी धोकादायक आहे आणि या हल्ल्याचा तमाम संगमनेरकर निषेध व्यक्त करत आहेत असं त्यांनी म्हटलंय. तर डॉक्टर जयश्रीताई थोरात म्हणाल्यात की अतिरेक्यांच्या भ्याड हल्ल्यामध्ये निर्दोष लोक मारली गेली आहेत. भारताचा कॉमन मॅन हा एक एक रुपया जमा करून काश्मीरला भेट देण्यासाठी जात असतो किंवा त्यांचं ते स्वप्न असतं. अशा प्रकारे भीतीदायक हल्ल्यानं तिथे जीवन संपतं हे चिंताजनक आहे. अशा हल्ल्याच्या निषेधार्थ सर्व जाती, धर्म, पक्ष यांनी एकत्र येऊन लढा दिला पाहिजे. आता वेळ आली आहे की भारतीय नागरिक म्हणून एकत्र येण्याची. या अतिरेकी हल्ल्यामध्ये मृत पावलेल्या नागरिकांचा काय दोष होता? 27 निष्पाप नागरिकांचा जीव गेलाय. यामध्ये 6 लोक हे महाराष्ट्राचे होते. या अतिरेक्यांना पकडून मृत्यूदंड देऊन या हल्ल्याचा बदला सरकारनं आता घेतला पाहिजे असं त्यांनी म्हटलंय. तर या प्रसंगी प्राध्यापक बाबा खरात यांनी देखील पाकिस्तानवरती सडकून टीका केली आहे. यावेळी संगमनेर तालुका आणि शहर काँग्रेस, युवक काँग्रेस, महिला काँग्रेस, NSUI, जय हिंद युवा मंच, महाविकास आघाडी, पुरोगामी संघटना आणि समविचारी पक्षांचे कार्यकर्ते, पदाधिकारी, युवक आणि महिला मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते. शावी शेख, C 24 तास, संगमनेर. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी C 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.